नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
हजरत पांचपीर बाबा दर्गा उरुसामुळे हिंदू मुस्लिम ऐक्याला बळ. आज दिनांक तेवीस जून दोन हजार चोवीस रविवार रोजी तालुका नगर, जिल्हा अहमदनगर येथील केडगाव बायपासजवळ हजरत पांचपीर बाबा रेहमतुल्ला अलेह यांच्या उरुसाला रविवारपासून सुरुवात झाली. तालुक्यातील व जिल्ह्यासह भाविक दर्शनासाठी येतात. हजरत पांचपीर बाबा यांच्या मजारवर सय्यद हमीदभाई यांच्या हस्ते फुलांची चादर अर्पण करून दुवा करण्यात आली. हा उरूस हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून राज्यभर ओळखला जातो. या दर्ग्यावर उरुसानिमित्त आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. बाबांच्या वार्षिक उरुसानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेट दिली. सर्वोच्च राजकीय पक्षातील नेत्यांची श्रद्धा असून सर्वोच्च पक्षातील भाविक आपले पक्ष विसरून दर्शनाला येत असतात. तसेच दरवर्षीप्रमाणे यावर्षी भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले. या भंडाऱ्याचे सर्व भाविकांनी आस्वाद घेतला. यावेळी उपस्थित होते हमीदभाई सय्यद, वाहिद सय्यद, मौलाना शाही मस्जिद, आसिफ सर, मेहबूब सय्यद, राजू सय्यद, शाहिद सय्यद, शब्बीर सय्यद, आसिफ खान, चांद पठाण, अर्शद पठाण, इरफान शेख, रफिक भाई, नदीम भाई, माजी नगरसेवक अमोल येवले, सूरजभाऊ कोतकर, विशाल राहिंज, केशव बरकते, आरास पठाण, पाटील मामा, आदिल शेख, महेंद्र कांबळे, भाऊशेठ कोतकर, राजू कराळे, बच्चन कोतकर, माजी महापौर अभिषेक कळमकर, उद्योजक संजय साबळे आदी मान्यवर उपस्थित होते.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकात। बड़ी खुशी की बात है कि हम सभी हजरात अभी इस वक्त पांच पीर बाबा की दरगाह में मौजूद हैं और इसलिए मौजूद हैं कि हर साल की तरह इस साल भी उर्स मनाया गया और इसी लिहाज से आज हम सभी हजरात जो है यहाँ पे हाजिर आए हुए हैं। इसीलिए सभी हजरात से मैं अपने तरफ से मुबारकबादी पेश करता हूँ। और यहाँ पे हमारे सिर्फ मुसलमान भाई नहीं, हमारे हिंदू भाई और मुसलमान भाई सारे मिलकर जो है इस दरगाह में आते हैं और हर साल की तरह इस जो है हर साल की तरह इस दरगाह में आकर सभी हजरात जो है उर्स मनाते हैं। लंगर का भी इंतजाम होता है, खाने पीने का इंतजाम होता है और सभी हजरत बड़ी मोहब्बत के साथ जो है दिलजोई के साथ सभी हजरात जो मुसलमान भाई, हमारे हिंदू भाई, सब लोग मिलकर जो है जो है इस दरगाह का जो है इस्तकबाल करते हैं और इस जो है उर्स खाने में आकर जो है सभी हजरात जो है इस साहिब मजार के जो है फ्यूज बरकत से जो है हम सभी उनके जो है बरकतें बरकतें हासिल करते हैं। इसलिए सभी हजरात से मुअद्दबाना गुजारिश करूंगा कि हम सबों को मौला जो है पांचवीं बाबा के फैजान से हम सबों को मालामाल फरमाए और इसी तरह से हर साल इनके दरगाह पर हाजिरी देने की तौफीक फरमाए और खुद और बड़ी जो है अच्छी और मुसर्रत के साथ जो है इनके जो है उर्स हम सबों को मनाने की तौफीक अता फरमाए।
दरवर्षीप्रमाणे हिंदू मुस्लिम केडगावमधील हिंदू मुस्लिमांचं श्रद्धास्थान असलेलं पाचपीर बाबांच्या उरूस निमित्त जो दरवर्षी केडगावमधील हिंदू मुस्लिम सर्व भाऊ मित्रपरिवार आमचे जो उरूस ठेवतात, त्याच्यानिमित्त जेवणाचा जो कार्यक्रम असतो दरवर्षीप्रमाणे होतो. म्हणजे पाचपीर बाबा जे श्रद्धास्थान आहे, म्हणजे हिंदूंच्या घरी जर आमच्या गावातील काही शुभ कार्य असतील तर पहिल्यांदी पाचपीर बाबांना निवद दाखवून त्या याची सुरुवात होते शुभ कार्याची. त्या असा हा पाचपीर बाबाच्या दर्ग्याने दर्ग्यात जो कार्यक्रम होतो त्याच्या निमित्त सर्व भाविकांना अन्नदान केलं जातं व त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. तसेच पाचपीर बाबांच्या दर्ग्यात प्रार्थना करतो की याच्या निमित्त आमच्या सर्व केडगाववासियांना सुख शांती मिळो व समृद्धी मिळो अशी प्रार्थना करतो. धन्यवाद.
पाचपीर बाबा यांचा या ठिकाणी उरूस या ठिकाणी पार पडत आहे. तरी या उरुसासाठी सर्वच हिंदू मुस्लिम बांधव म्हणजे एक हे धर्मासाठी एक सलोख्याचं कारण म्हणजे सर्व हिंदू मुस्लिम बांधव या ठिकाणी येतात. सर्वच जण एकमेकांच्या कार्यक्रमात सहभागी होतात. या ठिकाणी हमीद भाई दरवर्षी म्हणजे भरपूर वर्षापासून जसं आम्हाला आठवते तसं या ठिकाणी नियोजन करतात. अनेक हिंदू बांधव, मुस्लिम बांधव या ठिकाणी सहभागी होतात. तरी मी या सर्वांना संदीप दादा कोतके युवा मंचच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
रहमतुल्लाह बरकातहू. आज आपण या ठिकाणी सर्वजण पाचपीर बाबा उर्साच्या निमित्ताने, संदल आणि उर्स याच्या निमित्ताने एकत्र झालेलो आहोत. आज आपल्या केडगावमधील हिंदू मुस्लिम सर्व बांधव अगदी भक्तिभावाने हे के- पाचपीर बाबांचं पूजन करतात. त्यांच्या कोणतंही आता सांगितल्याप्रमाणे, नगरसेवकांनी सांगितल्याप्रमाणे कोणतंही कार्य असेल तर ते कार्य शुभ कार्यासाठी हिंदू समाज सर्वप्रथम पाचपीर बाबाला येतो, तिथं नैवेद्य ठेवून त्यांचं शुभ कार्य चालू करतो. याचप्रमाणे आमचे या पाचपीर बाबा कमिटीचे जे सदस्य आहेत हमीद भाई, हे या ठिकाणी अगदी साफसफाईपासून सर्व देखरेखचे कामं करतात आणि त्यांच्याच आणि प्रेरणेने आज या ठिकाणी आणि सर्व नागरिकांच्या उत्स्फूर्त याने यांनी हे झालेलं आहे. हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या ठिकाणी सर्वजण अगदी भक्तिभावाने इथे देव देवाचे दर्शनासाठी आलेले आहेत. तरी आम्ही कमिटीच्या वतीने और आमच्या समाजातर्फे आणि सर्व हिंदू बांधवातर्फे सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी सर्वांनी लंगर म्हणजे भोजनाचा आस्वाद घ्यावा आणि सर्वांनी आपले आपले या ठिकाणी येऊन आपल्या आपल्या मनोकामना पूर्ण कराव्यात ही शुभेच्छा व्यक्त करून मी माझे दोन व्यक्त शब्द.
आज रोजी तेवीस सहा दोन हजार चोवीस रोजी हजरत पाचपीर बाबा यांचा संदल उरूस मनवण्यात येत आहे. तरी मी सर्व नागरिकांचे, हिंदू मुस्लिम बांधवांचे आभार मानतो. आल्याबद्दल त्यांचे त्यांचे आभार मानतो आणि त्यांनी आल्याबद्दल त्यांनी येऊन बाबांचे दर्शन घेतले आणि आम्हाला थोडीफार मदत केली, त्याबद्दल मी त्यांचे फार फार आभार मानतो. आमच्या समाजाच्या वतीने, हिंदू मुस्लिम बांधवांच्या वतीने सर्वांचे आभार मानतो.